विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांच्यातील सुप्त गुणांना व्यक्त होण्याची संधी उपलब्ध करून देणं हे शिक्षकांचं काम आहे. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा, त्यांची शैक्षणिक आणि सांस्कृतिक कौशल्य वाढीस लागावीत यासाठी आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. विद्यार्थ्यांनी संशोधनात्मक वृत्ती जोपासणं गरजेचं आहे, असं आवाहन आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी केलं. कुलगुरू कट्टा या उपक्रमात त्या बोलत होत्या. आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी Kolhapur आतील पंचाचार्य होमिओपॅथी महाविद्यालयाला भेट दिली. यावेळी कुलगुरू कट्टा हा उपक्रम झाला. राज्यातील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला चालना मिळावी या उद्देशानं कुलगुरू कट्टा हा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडे संशोधनासाठी प्रस्ताव पाठवावेत, त्यांच्या संशोधनाला विद्यापीठ अनुदान उपलब्ध करून देतं, त्याचा फायदा सर्व विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी करून घ्यावा, असं आवाहन कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी केलं. प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ, कुलसचिव डॉक्टर राजेंद्र बंगाळ, परीक्षा नियंत्रण डॉक्टर संदीप कडू, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर राजकुमार पाटील, डॉक्टर संदीप कुलकर्णी, डॉक्टर देवेंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांना उत्तरं देऊन शंकांचं निरसन केलं. यावेळी doctor Pankaj Vishwakarma, doctor Harish Kulkarni, doctor Sunil Banne, doctor Parag Bapat, doctor Sujata Kamire, doctor Farzana Mukadam यांच्यासह वैद्यकीय महाविद्यालय, दंत महाविद्यालय, आयुर्वेद, होमिओपॅथी, फिजिओथेरपी आणि नर्सिंग महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते.